एका जंगलात एक छोटे जलाशय होते त्यामध्ये एक बेडूक राहत होता त्याला एक होता। त्या साथी त्याला एकटेपणा जाणवत होता त्यासाठी एखाद्या मित्राची गरज भासत होती एके दिवशी त्या जलाशयाच्या जवळच्या झाडाच्या खालून एका बिळातून एक उंदीर बाहेर निघाला त्या उंदराने बेडकाला विचारले की मित्रा काय झाले तू उदास का ब्र आहेस यावर बेडकाने उत्तर दिले की मला कोणीही मित्र नाही ज्याच्या कडे मी मस्त पिकी गप्पा मारू शकेन त्याचे म्हणणे ऐकून उंदीर म्हणाला अरे आजपासून मीच तुझा मित्र आहे असे समज मी नेहमी तुझ्याबरोबर राहीन उंदराचे हे बोलणे ऐकून बेडूक आनंदी झाला ते दोघे मित्र तासंत तास गप्पा मारायचे आपल्या मनातले एकामेकांना सांगायचे कधी बेडूक उंदराच्या बिळात जायचा तर कधी उंदीर आले की मी तर उंदराच्या घरात जातो पण कधी उंदीर माझ्या जलाशयाच्या घरात येत नाही उंदराला कसे काय माझ्या घरात आण असा विचार करत त्याला एक युक्ती सुचली त्याने उंदराला म्हटले की मित्रा आता आपली मैत्री खोल झाली आहे असं काही करावं की एकमेकांची आठवण आल्यावर त्याची जाणीव झाली पाहिजे उंदीर म्हणाला पण आपण काय करावे बेडूक म्हणाला की यासाठी आपण एका दोरीचे एक टोक तुझ्या शेपटीला आणि दुसरे टोक माझ्या पायाला बांधून द्यावे आपल्याला एकामेकांची आठवण आल्यावर लगेच दोरी ओढायची म्हणजे आपल्याला कळेल उंदराला बेडकाच्या धूर्तपणाचे काहीच माहीत नव्हते म्हणून तो करायला तयार झाला बेडकाने त्या उंदराच्या शेपटीला दोरी बांधली आणि स्वतःला देखील दोरीचे एक तोप बांधले आणि लगेच पाण्यात उडी मारली तो आनंदी होता कारण त्याने विचार केलेली युक्ती काम करत होती त्याच्या सहउंदीर पण पाण्यात पडला परंतु त्याला काही पोहता येत नव्हते तो पाण्यात बुडून मेला या सर्व प्रकाराला एक गरुड वरून बघत होता त्याने मेलेला उंदीर बघून त्याला लगेच दाबण्यासाठी खाली आला आणि उंदराला घेऊन गेला त्या उंदराच्या शेपटीला बेडू बांधला गेला होता त्यामुळे तो देखील त्या गरुडाची शिकार बनला अशा प्रकारे बेडकाला देखील आपले त्राण गमवावे लागले तात्पर्य दुसऱ्याचे नुकसान करणाऱ्यांचे नेहमी नुकसानच होते